नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहताय LS Marathi. पाहूयात सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. उत्तरेकडून सातत्याने येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे पुण्यात तापमान चांगलंच घसरलं आहे. अनेक ठिकाणी पारा 10 अंश सेल्सिअसपेक्षा खाली गेला आहे. अलीकडच्या 3 वर्षातील हे निच्चांकी तापमान आहे. आर्द्रतेचं प्रमाण कमी झाल्यामुळे देखील थंडी वाढली आहे. हवेली तालुक्यातील लोणी काळभोर इथं 6.9 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली आहे. कोल्हापूरवरून पुण्याला येत असताना किंवा जात असताना महामार्गावर शिक्षिका प्रभा भोसले यांच्या जाहिरातीचे फलक हमखास दिसतात. या रस्त्यावर त्यांचं हॉटेल आहे. आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीच्या फलकांमुळे शिक्षिका प्रभा भोसले या चांगल्याच परिचित होत्या. काल शिक्षिका प्रभा भोसले यांचं अल्पशा आजारानं निधन झालं आहे. पुणे बँगलोर महामार्गावर साताऱ्याजवळ हॉटेल महाराजा पॅलेस नावानं त्यांचं हॉटेल आहे. सोशल मीडियावर प्रभा भोसले यांच्या चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. बारामतीमधील माळेगावचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष नितीन तावरे यांच्यावर अज्ञात इसमांनी हल्ला केला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवर पोस्ट करत शहराध्यक्षांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केला आहे. निवडणुकीच्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नाशिकच्या पेठ या अतिसंवेदनशील वनपरिक्षेत्रात वनविकास महामंडळाच्या पेठ युनिटसह अंबा जरी या युनिटच्या फिरत्या पथकांकडून मध्यरात्री संशयास्पद वाहनाचा पाठलाग करत असताना तस्करांनी त्यांच्या मालवाहू वाहनानं पथकाच्या जीपला समोरून धडक देत वाहन उलथवण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात वनरक्षकासह पोलीस शिपायाला दुखापत झाली आहे. पथकानं पायी पाठलाग करत 6 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 2 जिवंत घोरपडी जप्त करण्यात आल्यात. वन्य प्राण्यांनी पिकांचं नुकसान केलं तर विम्यात भरपाई मिळणार आहे. 2026 पासून हा नियम लागू होणार आहे. वन्य प्राण्यांमुळे शेतपिकाच्या होणाऱ्या नुकसानाची भरपाई आता पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये मिळणार आहे. 2026च्या खरीप हंगामापासून ही भरपाई मिळू शकेल. मुसळधार पाऊस आणि पाण्यामुळे भात पिकाचं नुकसान झाल्यास त्याचीही भरपाई यामध्ये मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना जिओ टॅग केलेलं छायाचित्र ॲपच्या माध्यमातून 72 तासांच्या आत अपलोड करावं लागणार आहे. आपल्याकडे इंग्रजीचा अट्टहास केला जातो, मात्र सगळीकडे अशी स्थिती नाही. सोशल मीडियावर सध्या एका तरुणाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओत या तरुणानं सांगितलंय, जपानमध्ये इंग्रजीला नाही तर जपानी भाषेला प्राधान्य दिलं जातं आणि जपानी भाषा येत नसेल तर दर महिन्याला 11,500 रुपये दंडही भरावा लागतोय. स्थानिक भाषेला किती महत्त्व दिलं जातं याचाच प्रत्यय या व्हिडिओत पाहायला मिळतोय. जिल्हा परिषद तसंच खासगी शाळातील विद्यार्थ्यांना प्रयोगशील शिक्षण मिळावं यासाठी पुण्यात 2 ठिकाणी सायन्स पार्क उभं केलं जाणार आहे. या सायन्स पार्कमध्ये विद्यार्थी काही दिवस राहून प्रयोगशील पद्धतीनं शिक्षण आत्मसात करू शकतील. या सायन्स पार्कला 600 ते 700 विद्यार्थी भेट देऊ शकणार आहे. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी यामध्ये मोफत प्रवेश असणार आहे. कुटुंबातील वडिलोपार्जित जमिनीच्या हिश्श्याची मोजणी करण्यासाठी आता एक दिलासादायक निर्णय झालाय. प्रत्येक पोट हिश्श्यासाठी केवळ 200 रुपये एवढे शुल्क लागणार आहे. यापूर्वी हे शुल्क 1 ते 14 हजारापर्यंत आकारले जात होतं. ही योजना संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली आहे. यासाठी अर्ज भरताना वाटणीपत्र तहसीलदार यांच्या परवानगीचे असावं अथवा रजिस्टर केलेलं असावं लागणार आहे.
सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार महाराष्ट्राला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. जलव्यवस्थापन आणि संवर्धन क्षेत्रातील कामगिरीसाठी केंद्रीय जलशक्ती मंत्रालयातर्फे हा पुरस्कार दिला गेला आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. सर्वोत्कृष्ट शहरी स्थानिक स्वराज्य गटात नवी मुंबई महानगरपालिकेने प्रथम पुरस्कार पटकावलाय, तर सर्वोत्कृष्ट जल वापरकर्ता गटात दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार नाशिक जिल्ह्यातील कानिफना जलवापर संस्थेला देण्यात आलाय.